arjun जोशी वकिलांना विचारतो, खरं काय आहे ते सांग, अथर्व विचारे कोण आहे आणि त्याचा साक्षीशी काय संबंध आहे? जोशी वकील भीतीने सगळ्या गोष्टी सांगून टाकतो की अथर्व विचारे हा माणूस आहे, जिवंत आहे, पण त्या साक्षीशी काहीही संबंध नाही आहे. माझ्या मित्राचं एक झेरॉक्सचं दुकान आहे, तिकडे हा अथर्व विचारे कधीतरी आला होता झेरॉक्स काढायला आणि त्यावेळेलाच त्या इन्फॉर्मेशनने आम्ही हे सगळं तयार केलं आहे, त्याचे खोटे डॉक्युमेंट्स बनवले. arjun, चैतन्य आणि मधुभाऊ हे सगळं ऐकतच असतात आणि ते लोकं थक्क होतात, हे कोणत्या थराला गेलेत म्हणून. इथे जोशी वकील खूपच घाबरलेला असतो. arjun त्याला सांगतो, या सगळ्या गोष्टी महिपतला नाही कळल्या पाहिजेत. पण इथे जोशी वकील म्हणतो, पण त्याला तर कळणार ना आणि तो नंतर मला सोडणार नाही. तेव्हा arjun म्हणतो, तू घाबरू नकोस, तो काहीही करणार नाही, त्याआधीच मी तुला अशा जागेवर पोचवीन जिथे तो पोचू शकणार नाही. इथे जोशी वकील म्हणतो, ठीक आहे. आणि arjun जाता जाता त्याला सांगतो की ही फाईल तुझी माझ्याकडे आहे, त्यामुळे महिपतला काही सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. इकडे दुसरीकडे प्रतिमा विचारात पडते की मी तर उपमा बनवला होता, मग गेला कुठे? ती सगळ्यांना सांगते, खरंच मी उपमा बनवला होता. इथे रविराज म्हणतो, जाऊन दे, सोडून दे. पण इथे तन्वी मुद्दामून ती गोष्ट खेचून धरते आणि म्हणते, आधीच आईला काही आठवत नव्हतं आणि आता ही असं वागायला लागली आहे, काय करायचं, काय त्रास होतोय तिला कळत नाही, मुद्दामून आगीत तेल ओतत असते. इथे रविराज म्हणतो, जाऊन दे, जे झालं ते सोड. इथे सुमन म्हणते, जाऊन दे, तुम्ही एखादा चांगला आवडीचा पदार्थ करा ना रात्रीच्या जेवणासाठी. तेव्हा रविराज म्हणतो, नको, आज मला तिला घेऊन कॉस्मॅटिक सर्जनकडे जायचं आहे. त्यामुळे तो प्रतिमाला म्हणतो, तयार हो, आपण जाऊया. इथे नागराज म्हणतो, हो हो बरोबर आहे, चेहरा तर चांगला दिसला पाहिजे ना पूर्वीसारखा. सुमन त्याच्याकडे बघते तेव्हा तो सावरून घेतो आणि म्हणतो, मन तर सुंदर आहे, तसाच चेहरा पण असला पाहिजे ना, पूर्वीसारखी दिसली पाहिजे वहिनी. आणि रविराज आणि प्रतिमा तिथून निघून जातात. सुमन म्हणते, मी पण स्वयंपाकाला लागते म्हणून, आणि तीही तिथून निघून जाते. तन्वीही तिथून जात असते, तेवढ्यात नागराज तिला अडवतो आणि म्हणतो, हे जे सगळं झालं आहे ते, ती म्हणते हो मीच केलं आहे, म्हणजे तिला या घरातून बाहेर काढायला. तिने माझं लग्न मोडलं आहे, sayali बरोबर तिचं खूपच चांगलं जमतं, मग आता तिला धडा शिकवायला नको. आणि ते दोघंही हसतात. पूर्णाजी रूममध्ये बसलेली असते तेव्हा तिकडे कल्पना शिरा घेऊन येते. पूर्णाजीला म्हणते, थोडंसं खाऊन घ्या, मी शिरा बनवला आहे. इथे पूर्णाजी म्हणते, गोड शिरा? ती म्हणते हो, पण ह्याच्यात साखर नाही घातली आहे, ह्याच्यात खजूर घातला आहे. तेव्हाच पूर्णाजीला आठवतं की जेव्हा sayali ने मिठाई केली असते आणि ती चुकून पूर्णाजी खाते तेव्हा sayali म्हणते, घाबरू नका, ह्याच्यात साखर नाही आहे, खजूर आहे. ते तिला आठवतं आणि पूर्णाजी कल्पनाला म्हणते, नाही मला शिरा नको म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी sayali दरवाजात उभं राहून ऐकत असते, कारण तिच्या चुकीमुळे आज कुणीच जेवलं नसतं आणि पूर्णाजीच्या तर औषधं चालू असतात, त्यामुळे त्यांना जेवणं हे गरजेचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचा उपासही आहे.
ती खूपच हताश होऊन हे सगळ्या गोष्टी बघत असते. तेवढ्यातच तिकडे arjun येतो आणि तिला म्हणतो, काय करताय, चला ना, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला. ती म्हणते थांबा हो, पण तरीही arjun तिला रूममध्ये घेऊन येतो आणि तिला सांगणार. तेवढ्यातच sayali त्याच्यावर चिडते. सगळ्या गोष्टीचा राग sayali अर्जुनवर काढते. म्हणते तुम्हाला कळत नाही, मी काहीतरी महत्त्वाचं काम करत होती ना, तुम्ही असं कसं करतात, तुम्हाला कोणाच्या भावनांशी काहीही संबंध नाही आहे का, काय तुम्ही पण. आणि रागाने ती तिथून निघून जाते आणि परत पूर्णाजीच्या रूमच्या बाहेर येऊन बघत असते. तेव्हा इथे कल्पना पूर्णाजीला शिरा भरवत असते आणि नंतर ती पूर्णाजीला औषधंसुद्धा देते. हे बघून sayali ला आनंद होतो आणि ती परत आपल्या रूममध्ये येते. तर इकडे arjun रुसून बसलेला असतो, कारण त्याला ती खूपच विचित्र पद्धतीने ओरडलेली असते. तो काहीतरी तिला महत्त्वाचं सांगत असतो, पण ती त्याच्यावर राग काढते आणि तिथून निघून जाते, कारण पूर्णाजी जेवत नसते म्हणून. इथे sayali हे बघते आणि ती त्याची बॅग आणि त्याचा कोट आवरून कपाटात ठेवते आणि तिला कळतं की arjun रागवलेला आहे. ती त्याची माफी मागते आणि म्हणते पूर्णाजी जेवला नव्हत्या म्हणून मला टेन्शन आलं होतं. तर तो म्हणतो आता जेवला, गोळी घेतली? ती म्हणते हो. आता बोला ना, सांगा ना, का मी तुमच्यासाठी जेवण करून आणू का कॉफी घेणार आधी? मुद्दामून लाडेगोळे लावत असते. तेव्हा तो सगळ्या गोष्टी तिला सांगतो जे जोशी वकिलांबरोबर त्यांनी केलेलं असतं. तिलाही कळतं की अथर्व विचारे नावाचा व्यक्ती आहे, मेलेला नाही आहे आणि त्याचा साक्षीशी काहीही संबंध नाही आहे. ती म्हणते इतका खोटं बोलला आणि हे सगळे पुरावे चुकीचे सादर केले, त्यांना शिक्षा होणार. ते इथे arjun म्हणतो होणार ना नक्की, फक्त आपल्याला अथर्व विचारे याला शोधून काढावं लागेल, म्हणजे मग मी साक्षीला जेलमध्ये पाठवीन. तीनदा तिने खोटं सांगितलं आहे. इथे arjun sayali ला विचारतो तुमचा चेहरा का पडला होता, काय झालं? तेव्हा ती सांगते जेवण बनवलेलं पण कोणीच खाल्लं नाही कारण ते मी बनवलेलं म्हणून, आणि पूर्ण आजी उपाशी होत्या त्यामुळे. तर arjun म्हणतो मग आता जेवण कोणी खाल्लं नाही म्हणजे उरलं असेल? ती म्हणते हो, आणि मान खाली घालते. तेव्हा arjun एक आयडिया करतो आणि तो गरिबांना घरी घेऊन येतो. 4 गरीब लोकांना तो घरी घेऊन येतो आणि त्यांना म्हणतो या या बसा. तर ते तिकडेच खालती जमिनीवर बसत असतात. तेव्हा arjun म्हणतो इकडे नाही, इकडे या आतमध्ये आणि बसा. त्यांना सोफ्यावर बसवतो आणि आई आणि पूर्णाजीला हाक मारतो. इकडे तो जेवण भरत असतो कंटेनरमध्ये आणि तेवढ्यातच इकडे पूर्णाजी आणि कल्पनाही येतात. त्यांना कळत नाही अर्जुननी का हाक मारली आहे आणि इकडे हे सगळेजण बसले, त्यामुळे ते काही बोलू पण शकत नाहीत, ओरडू पण शकत नाही आहेत. त्यामुळे ते हसत हसतच म्हणतात काय arjun कशाला हाक मारली, काय झालं रे? तेव्हा तो म्हणतो काय आहे ना, पूर्णाजी आज अन्नदान करणार आहे ना म्हणून ह्यांना बोलवलं. आणि तेवढ्यातच जिनात sayali पण येऊन उभी राहते आणि हा सगळा प्रकार बघत असते. कल्पना पूर्णा आईला विचारते तुम्ही अन्नदान करणार आहात?
पूर्णाजी म्हणते, मलाही आत्ताच कळतंय म्हणून. त्या दोघीजणी अर्जुनकडे बघतात. पूर्णाजी अर्जुनला विचारते, हे काय चाललंय arjun? तेव्हा arjun पूर्णाजीला म्हणतो, तूच शिकवलं आहेस ना, तुमची शिकवण आहे ना की अन्न कधी वाया जाऊ नये म्हणून या सगळ्यांना बोलवलं आहे आणि अन्नदान करतोय. काय ना, माझ्या बायकोनी जेवण बनवलेलं पण ते कोणीच खाल्लं नाही आहे. तेवढ्यातच पूर्णाजी अर्जुनला म्हणते, त्यात आमची काही चूक नाही आहे, आम्ही खाणार नाही ती गोष्ट. तेव्हा arjun म्हणतो, म्हणजे तुमचं आजही माझ्या बायकोवर प्रेम आहे म्हणूनच तर तुम्हाला त्यांच्या हातची चव माहिती आहे, प्रेम आहे म्हणूनच माहिती आहे ना. हे ऐकून sayali खूप खुश होते. कल्पना आणि पूर्णाजी एकमेकांकडे बघतात. इकडे arjun ते डब्बे पॅक करून पूर्णाजीला 2 आणि आईला 2 डब्बे देतो आणि सांगतो, या लोकांना अन्नदान कर म्हणून. आता त्या दोघी जणीही ते डब्बे घेऊन येतात आणि त्या गरिबांना वाटतात. पूर्णाजी आपल्या हाताने त्या गरिबांना अन्नदान करते. इथे arjun हसतच सायलीकडे बघतो, खुश. तीही हसते आणि म्हणते हो म्हणून. तिलाही आनंद होतो कारण तिने बनवलेलं जेवण गरिबांना अन्न मिळतं आहे, ते पोटभर खातील. आणि इथे दोघीजणी त्यांचा नाईलाज असतो, ते अन्नदान करतात. इथे दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीची पूजा असते, त्यामुळे sayali नटून थटून देवाचे आशीर्वाद घेत असते. तेवढ्यातच arjun अंघोळ करून बाहेर येतो आणि म्हणतो, काय छान दिसतंय आज, काय एवढं स्पेशल? ती म्हणते, अहो आज महाशिवरात्री आहे ना. तेव्हा तो म्हणतो, अच्छा. ती म्हणते, हो माझा उपास आहे, निर्जळी उपास करते मी. तेव्हा तो म्हणतो, निळ काय ते निळ. तेव्हा sayali हसते आणि म्हणते, सोडा, म्हणजे अन्न तर नाही पण पाणीही नाही पिणार. तेव्हा arjun म्हणतो, अहो आधी तुम्ही पाव किलोच्या आहात, त्यातून पाणीही नाही प्यायलात तर कसं होईल? ती म्हणते, अहो मी करीन. आणि तो म्हणतो, मग मी पण करीन. तेव्हा sayali म्हणते, मागच्या वेळेला माहिती आहे ना तुम्हाला चक्कर आलेली, तुम्ही काही करू नका. तो म्हणतो, असं नाही होणार. तर ती म्हणते, तुम्ही बाहेर जाताना फिरता तर तुम्हाला खाणं गरजेचं आहे, तुम्ही करू नका, मी करीन, मी घरीच असते ना. तो म्हणतो ठीक आहे. ती म्हणते, मी खिचडी आणि कॉफी घेऊन येते तुमच्यासाठी. इकडे खालती पूर्णाजी आणि कल्पना बोलत असतात. पूर्णाजी म्हणते, मी आज सगळ्यांनाच बोलवलं आहे महाशिवरात्रीला, मोठी महाशिवरात्री यावेळेला करूया. कल्पना म्हणते, हो मी सगळ्या गोष्टी बघते म्हणून. तेवढ्यातच sayali खालती येते आणि किचनमध्ये खिचडी करायला जाते. इथे पूर्णाजी आणि कल्पना बोलतच असतात, तेवढ्यातच सायलीच्या खिचडीचा वास पूर्णाजीपर्यंत येतो आणि ती म्हणते, विमल काय छान खमंग फोडणीचा वास येतोय ग. इथे sayali हसते कारण विमल तर नसते तिकडे. sayali म्हणते, thank you Purnaji, तुम्हालाही देऊ का थोडी खिचडी खायला? तेव्हा ती म्हणते, मला वाटलं विमल आहे, पूर्णाजी म्हणते. तेव्हा इथे sayali म्हणते, तुमची पावती पोचली माझ्यापर्यंत, आणि हसते. इथे पूर्णाजी आणि कल्पना एकमेकींकडे बघतात. arjun इन्स्पेक्टरशी बोलत असतो की त्याचा काही पत्ता लागला का, मिळाला, अथर्व विचारे कुठे राहतो, काही समजलं का? तेव्हा तिकडे sayali येते खिचडी आणि कॉफी घेऊन. इथे ती म्हणते, कोणाशी बोलत होतात? तेव्हा तो म्हणतो, मी इन्स्पेक्टरशी बोलत होतो, आणि तो काहीतरी शोधायला लागतो. इकडे sayali म्हणते, की काय शोधताय तुम्ही? तेवढ्यातच तो एक फाईल घेऊन बसतो खुर्चीवर. इथे sayali म्हणते, खालती आज काय झालं माहिती आहे का, पूर्णाजींनी माझ्या फोडणीचं कौतुक केलं. तो म्हणतो वा छान. पण ती म्हणते तुम्ही काय शोधताय आणि ही कसली फाईल आहे? तेव्हा तो म्हणतो की ही अथर्व विचारेची फाईल आहे, पोलिसांशीच बोलत होतो, त्या जागेवर ते गेले होते पण तिकडे त्यांना तो भेटला नाही, त्याचा नंबर पत्ता हे सगळंच चुकीचं आहे. तेव्हा आता sayali म्हणते मग आता आपण कसं शोधणार आहोत त्याला? तेव्हा इथे त्या फायलीमधनं arjun फोटो काढतो आणि म्हणतो हा फोटो तर खरा आहे, हा चेहरा तर त्याचा खरा आहे, यावरूनच आता आपल्याला त्याला शोधावं लागेल.